मुश्रीफ साहेब तर 1999 पासून आमदार आहेत, 2004 पासून मंत्री आहेत, समरजीत राजे हे राजे आहेत, त्यांनी मुरगूडसाठी काय दिलं हा माझा त्यांचा प्रश्न आहे. मुरगुडकरांना त्यांनी पाणी देत नव्हते, तिकडे त्यांचं वर शेत आहे, ते शेताकडे त्यांनी पाणी घालवायचे. आता नाथाजी पाटील साहेब हे कोण आहेत? हे भारतीय जनता पक्षाचेच जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांनी स्पष्ट केलं ना, त्यामुळे आम्ही बोलायची आता गरजच नाही असं मला वाटतं. तसंच आहे ते, त्यांनी कुणालाही विचारलं नाही आणि पळून जाऊनच लग्न केले. मागील 5 वर्षामध्ये 70 कोटी रुपयाची कामं आपण त्यानिमित्त केलेली आहेत. कागलमध्ये सुद्धा आम्ही मागील 10 दिवस जे प्रचार करतोय ते सुद्धा आम्ही फक्त काय त्यांच्या युतीवर संघर्षावर बोलत नाही आहे, आम्ही विकासावर निश्चितपणानं बोललो. समरजीत राजेंनी मला वाटते तो प्रश्न तुमचा त्यांच्याशी निगडीत आहे. काल त्यांनी तो प्रश्न विचारला, आता आज शेवटचा दिवस आहे. त्यांनी जर 10 दिवसाआधी प्रश्न विचारला असता मी त्यांना इन डिटेल प्रत्येक वॉर्डात काय काय करणार हे सांगितलं असतं. पण कागलमध्ये आज अनेक अडचणी आहेत. आता मला काय सगळे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगता येणार नाही, पण मी एवढंच सांगेन की कागलमध्ये ज्या ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या आम्ही अडचणी सोडवणार आहोत. आमचा जाहीरनामा, विकासनामा आम्ही कागलसाठी काढलेला आहे, त्यांनी कृपया करून वाचावा. आणि माझा त्यांना प्रश्न आहे की मुश्रीफ साहेब असतील किंवा समरजीत राजे असतील, मुश्रीफ साहेब तर 1999 पासून आमदार आहेत, 2004 पासून मंत्री आहेत, समरजीत राजे हे राजे आहेत, त्यांनी मुरगूडसाठी काय दिलं हा माझा त्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे त्यांनी मुरगूडसाठी खरं म्हटलं तर काही दिलेलं नाही. आता मुश्रीफ साहेब असतील, मंत्री आहेत, आमदार आहेत, त्यांनी काही मुरगूडला दिलेलं नाही. राजे सुद्धा यांची जमीन इकडनंच गाव तलावाची जमीन ती त्यांच्या मालकी हक्काची येते. त्या तलावासाठी आम्हाला प्रत्येक वर्षी भांडायला लागायचं. दुष्काळामध्ये असू दे किंवा उन्हाळ्यामध्ये जेव्हा पाणी कमी व्हायचं तेव्हा आम्हाला मुरगुडकरांना त्यांनी पाणी देत नव्हते. तिकडे त्यांचं वर शेत आहे, ते शेताकडे त्यांनी पाणी घालवायचे. पण आम्हाला तो संघर्ष कमी व्हावा म्हणून आम्ही पाईपलाईनची स्कीम केली. हे विकास कामावर माझं म्हणणं आहे, या दोन्ही नेत्यांनी मुरगुडच्या संदर्भात तरी बोलू नये. कागलच्या संदर्भात जर बोलायचं असेल तर पुन्हा याच्या पुढे विधानसभेला तुम्ही समोर येणारच आहोत, त्यावेळी मी कागलचा तुमचं तुम्हाला पूर्ण ब्लू प्रिंट त्यानिमित्त देतो, काय आम्हाला हरकत नाही त्याला.
आता अखेरचे काही तास राहिलेत, उद्या मतदान होत आहे, आपण कार्यकर्त्यांना आणि मतदारांना नेमका काय सल्ला द्याल?
आम्ही दोन्ही नगरपालिकेच्या संदर्भामध्ये एवढंच सांगेन की मंडलिक गटाने, शिवसेनेने एक फार मोठं धाडस कागलमध्ये केलेलं आहे आणि मुरगुडमध्ये तर आम्ही फार मोठ्या प्रमाणामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून व महायुती सरकारच्या माध्यमातून विकास कामं प्रचंड प्रमाणात आम्ही केलेली आहेत. आता महायुती सरकार जेव्हा मी म्हणतोय तर 2016 पासून मी म्हणतोय, 2016 पासून मला वाटते पवारांचा गट हा आमच्याबरोबर नव्हता, त्यामुळे महायुती म्हणजे शिवसेना भाजप याच उद्देशाने मी म्हणतोय. त्यामुळे एवढंच सांगेन की प्रचंड प्रमाणात कामं ही मुरगुड नगरपालिकेच्या माध्यमातून झालेली आहेत. आपण पुन्हा आम्हाला संधी द्यावी ही सर्वांना विनंती मी या निमित्त करेन. आणि कागलच्या संदर्भात मी एवढंच बोलीन की आम्ही फार मोठं धाडस मनी आणि मसल पॉवरच्या विरोधामध्ये आम्ही येण्याचं केलेलं आहे. कागलमध्ये कोण असं धाडस करत नाही, हे फक्त मंडलिकच करू शकतात. त्यामुळे आम्ही या धाडसाला तुमचा प्रतिसाद आम्हाला उद्या मिळावा. उद्या लोकशाही टिकवण्याकरिता आपण सर्वजणांनी आम्हाला भरघोस मताने आमच्या सर्व उमेदवारांना विजयी करावं अशी मी विनंती आपल्या सर्वांना करेन.
कागलच्या अनपेक्षित युतीवर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील असतील, त्यांनी असं वक्तव्य केलं की पळून जाऊन लग्न केलेल्या नवरा नवरीसारखी यांची युती झालेली आहे. त्याच्यावर नेमकं आपलं काय नेमकं स्पष्टीकरण काय असेल?
नाही, आता हे बघा, त्या दोन्ही नेत्यांनी म्हटले की आम्ही पुन्हा आपल्याला अदृश्य शक्तीचा हात होता. नंतर अदृश्य शक्तीच्या माध्यमातून आदरणीय devendra fadnavis साहेबांचं त्यांनी नाव घेतलं. आता नाथाजी पाटील साहेब हे कोण आहेत? हे भारतीय जनता पक्षाचेच जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांनी स्पष्ट केलं ना, त्यामुळे आम्ही बोलायची आता गरजच नाही असं मला वाटतंय. भारतीय जनता पक्षाचेच जिल्हाध्यक्षांनी जर का स्पष्टीकरण दिलं असेल की बाबा हे दोघांनी पळून जाऊन लग्न केल्यानंतर वडिलांना येऊन भेटलं, तसंच आहे ते. त्यांनी कुणालाही विचारलं नाही आणि पळून जाऊनच लग्न केले. त्यामुळे या लग्नाला आता बाकी त्यांच्या घरातले म्हणजे बाकीचे जे मतदार आहेत ते कितपत साथ देतील हे आपल्याला 3 तारखेला कळेल.